मुंबईतल्या एका आलिशान अपार्टमेंटमध्ये अमित आणि प्रिया राहत होते. त्यांचं लग्न होऊन 10 वर्षं झाली होती, पण त्यांच्या नात्यातलं प्रेम आणि उत्साह कधीच संपला नव्हता. सगळेजण त्यांच्याकडे एक आदर्श जोडपे म्हणून पाहत होते. पण या सुंदर चित्राच्या मागे एक भयानक सत्य दडलेलं होतं. प्रियाच्या ऑफिसमधला सहकारी समीर तिच्या आयुष्यातला एक वेगळाच भाग होता. प्रिया आणि समीर यांच्यात एक गुप्त प्रेमसंबंध सुरू होता. सुरुवातीला ती फक्त एक मजा होती, पण लवकरच त्याचं रूपांतर एक गंभीर प्रेमात झालं. प्रियाला अमित आणि समीर या दोघांमध्ये निवड करणं अवघड होत होतं. अमित एक प्रसिद्ध आर्किटेक्ट, कामात खूप व्यस्त असायचा. त्यामुळे प्रियाला समीरला भेटायला खूप वेळ मिळायचा. एका संध्याकाळी प्रियाने अमितला सोडून समीरसोबत नवीन आयुष्य सुरू करण्याचा निर्णय घेतला. तिने समीरला फोन करून सांगितलं की ती अमितला घटस्फोट देणार आहे. पण समीरचा प्रतिसाद तिच्या अपेक्षेपेक्षा वेगळाच होता. समीर म्हणाला, "प्रिया, असं करणं सोपं नाही. अमितला घटस्फोट दिल्यावर आपल्या नात्याला समाज स्वीकारणार नाही. मला हे नातं असं गुप्तच ठेवायचं आहे." प्रियाला धक्का बसला. तिला समजलं की समीर फक्त तिचा उपयोग करत होता. ती खूप दुःखी झाली आणि रागाने तिचा फोन बंद केला. त्याच रात्री ती घरी आली आणि तिने अमितला सर्व काही सांगून टाकलं. अमितला हे ऐकून खूप मोठा धक्का बसला. तो शांतपणे म्हणाला, "प्रिया, तू माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं." प्रियाला आपल्या चुकीची जाणीव झाली. तिला वाटलं की ती अमितसोबतच नातं पुन्हा सुरू करू शकते. पण अमितच्या मनात वेगळेच विचार सुरू होते. दुसऱ्या दिवशी प्रियाला अमितच्या मोबाईलवरून एक मेसेज आला. "प्रिया, मी तुझ्याशी पुन्हा बोलू इच्छितो. आपण उद्या एका कॅफेमध्ये भेटूया." प्रियाने त्याला होकार दिला. तो ठरलेल्या वेळेस कॅफेमध्ये आला. थोड्या वेळानंतर तिला समोरच्या टेबलावर एक स्त्री दिसली. ती समीरची बायको होती. प्रियाने तिला सांगितलं की माझा समीरशी संबंध आहे, पण तिने प्रियाकडे दुर्लक्ष केलं. प्रियाने समीरच्या मेसेजवर होकार दिला आणि दुसऱ्या दिवशी मनात गोंधळ घेऊन कॅफेमध्ये पोहोचली. तिने समीरला पाहिलं, नेहमीसारखा आत्मविश्वासाने वावरणारा, पण त्याच्या डोळ्यात थोडीशी घबराट लपलेली होती. प्रियाने धडधडत्या हृदयाने त्याच्या टेबलावर जाऊन बसली. "समीर, मला बोलायचं आहे."
मला सगळं स्पष्ट करायचं आहे, ती हळू आवाजात म्हणाली. समीरने चेहऱ्यावर बनावट हास्य आणत विचारलं, हो, नक्की. पण थोडं शांत राहा. आपल्याला नीट विचार करायला हवा. तेवढ्यात प्रियाची नजर समोरच्या टेबलावर गेली. तिथे एक सुसंस्कृत, गंभीर चेहऱ्याची स्त्री बसली होती. ती समीरच्या प्रत्येक हालचालीकडे बारकाईने पाहत होती. प्रियाचा श्वास थांबला. समीरने तिच्याकडे पाहिलं आणि त्याचा चेहरा पांढराफटक झाला. ती समीरची पत्नी आहे का? प्रियाने स्वतःशीच कुजबुजलं. क्षणभर ती थिजली. पण पुढच्याच क्षणी तिच्या मनात आलं, सत्यापासून पळून काय उपयोग? ती समोरच्या टेबलाकडे गेली. माफ करा, मी प्रिया आहे, ती शांत पण ठाम आवाजात म्हणाली. माझा समीरसोबत संबंध आहे. मला त्याला सांगायचं आहे की. ती बोलत असतानाच समोर बसलेली स्त्री तिच्याकडे पाहूनही दुर्लक्ष करत राहिली. तिच्या चेहऱ्यावर ना आश्चर्य, ना राग, फक्त थकवा आणि स्वीकार. जणू तिला सगळं आधीपासून माहीत होतं. प्रियाला थोडा वेळ काहीच समजेनासं झालं. समीर लाजेने खाली पाहत होता, पण त्या स्त्रीने कोणताही प्रतिसाद दिला नाही. जणू तिच्या आयुष्यात ही गोष्ट नवी होती. काही क्षणांनंतर ती शांतपणे उठली, आपली बॅग उचलली आणि निघून गेली. प्रियाला वाटलं ती काहीतरी बोलून थांबेल, पण नाही. तिच्या नजरेसमोर एक कठोर सत्य उभं राहिलं. समीरसाठी ती फक्त एक सोय होती. त्याच्या आयुष्यात हे नवं नव्हतं. समीरने प्रियाकडे पाहून कुजबुजत विचारलं, तू असं करू नकोस होतं. हे आपल्यासाठी धोकादायक आहे. प्रियाचा चेहरा संतापाने लाल झाला. धोका? समीर, तू माझ्या प्रेमाचा उपयोग करत होतास. मी एकटी नाही, तुझ्या आयुष्यात इतरही आहेत, हे आता मला स्पष्ट झालंय. ती उठली. समीर काही बोलण्याच्या आधीच ती त्याला टाळून कॅफेमधून बाहेर पडली. बाहेर येताच तिच्या डोळ्यात अश्रू तरळले, पण चेहऱ्यावर एक नवा निर्धार दिसत होता. घरी परतल्यावर अमित दरवाजावर उभा होता. त्याने काही विचारलं नाही. प्रियाने त्याच्या डोळ्यात पाहिलं आणि शांतपणे म्हणाली, अमित, मला क्षमा कर. मी चूक केली, पण आता मला सत्य स्वीकारायचं आहे. अमितच्या चेहऱ्यावर वेदना स्पष्ट दिसत होती, पण त्याने काहीच प्रतिक्रिया दिली नाही. त्याने फक्त दार उघडलं आणि तिला आत येऊ दिलं. त्या क्षणी दोघांमध्ये शब्द नव्हते, फक्त एक जड शांतता आणि न बोललेली वेदनाही होती. त्या रात्री प्रिया झोपली नाही. अमीरच्या चेहऱ्याची आणि त्याच्या पत्नीचा थंड नजरेची आठवण तिच्या मनात घोळत राहिली. तिला जाणवलं, खऱ्या प्रेमाची किंमत असते. विश्वास हा एकदा तुटला की त्याची जुळवाजुळव फार कठीण असते. दुसऱ्या दिवशी सकाळ झाली तरी घरात शांतता होती. प्रिया अजूनही अपराधी भावनेत गुरफटलेली होती. अमित सकाळी नेहमीप्रमाणे कामावर जाण्यासाठी तयार होत होता, पण त्याच्या चेहऱ्यावर थकवा आणि वेदना स्पष्ट जाणवत होती. प्रिया त्याच्यासमोर उभी राहिली. तिच्या डोळ्यात अश्रू होते, पण त्या अश्रूंमध्ये आता अपराधाची जाणीव आणि नव्याने जगण्याचा निर्धार होता. "अमित." तिचा आवाज थरथरत होता. तो तिच्याकडे पाहिला, पण काही बोलला नाही. प्रिया पुढे म्हणाली, "माझ्या चुका शब्दांनी सांगून संपणार नाहीत. मी तुझा विश्वास तोडला. पण आज मला एक गोष्ट उमगली आहे. नवरा हाच आपला खराखुरा प्रियकर असतो. जो प्रत्येक अडचणीत, प्रत्येक संकटात निस्वार्थपणे आपल्याबरोबर उभा राहतो. जो आपला उपयोग करून घेणारा नसतो. जो आपल्याला सोडून जात नाही, तोच आपलं खरं प्रेम असतो." तिने त्याच्या हातात हात घेतला आणि अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी पुढे म्हणाली, "समीरसारखा प्रियकर काही काळासाठी आकर्षक वाटतो, पण त्याचा हेतू फक्त स्वतःचा फायदा असतो. तो आपल्याला वापरून सोडून देतो. पण तू माझ्या प्रत्येक अडथळ्यात, प्रत्येक दुःखात माझ्यासोबत राहिलास. तू मला क्षमा करशील किंवा नाही माहीत नाही, पण मी तुझ्यापासून तुझ्या विश्वासाला पुन्हा पात्र होण्यासाठी प्रयत्न करेन." अमितच्या डोळ्यातही पाणी आले. त्याने तिच्या हातावर हलकेच हात ठेवला. "प्रिया, विश्वास तुटतो तेव्हा त्याची वेदना खोल असते, पण त्याहून मोठं असतं आपल्या नात्याचा पाया. मी दुखावलो आहे, पण अजूनही मला तुझ्यावर प्रेम आहे. आपण हळूहळू पुन्हा सुरुवात करूया." प्रियाच्या चेहऱ्यावर हलकं स्मित उमटलं. तिच्या मनावरचं ओझं जरा हलकं झालं. त्या क्षणी तिला जाणवलं, नातं फक्त आकर्षणावर नाही, तर विश्वास, साथ आणि समजुतीवर टिकतं. ती शांतपणे म्हणाली, "प्रियकर हा क्षणिक असतो. नवरा हा आयुष्यभराचा आधार असतो. जो आपल्यावर निस्वार्थ प्रेम करतो, जो प्रत्येक संकटात आपल्यासोबत उभा राहतो, तोच खरा आपल्या आयुष्याचा साथीदार असतो. नवरा म्हणजे फक्त नाते नाही, तो आपला विश्वास, आपलं घर आणि आपली दुनिया असतो." अमित हसला आणि दोघांनी एकमेकांकडे पाहिलं. शब्द न बोलताही त्यांच्या डोळ्यांत समजुतीचा संवाद चालू होता. त्या दिवसापासून प्रिया आणि अमितचं नातं नव्या विश्वासाने अधिक मजबूत होत गेलं. ज्या प्रेमासाठी ती भटकत होती, ते तिला तिच्या घरातच मिळालं होतं.